हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे बाळांनो. आज आपण क्वेश्चन नंबर 3 मधला कितवा आकडा आलेला आहे, चौथा प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. मार्च 2023-24 भूमितीची, होय की नाही? क्वेश्चन नंबर 3 मधील तुमचं जवळजवळ तिसऱ्या आकड्यापर्यंत पूर्ण अभ्यास तुम्हाला कळाला असेल. हा क्वेश्चन नंबर 4 आणि 5 हा थोडासा डिफरंट असणार आहे. यात दिलेली गणितं शक्यतो पुस्तकात त्याच पद्धतीची गणितं मिळत नाहीत. सोपी आहेत परंतु थोडीशी डोक्याला चालना देणारी आहेत. ज्यांना प्रॅक्टिस आहे ते पटकन सोडवून टाकतील. चला तर मग क्वेश्चन नंबर 3B मधला आपण कितव्या आकड्याला आलो आहोत? चौथा आकडा घेऊया. काय आहे प्रमेय? हे सोपं आहे. काय सांगितलेलं आहे बघा, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा, प्रमेय आहे हे. क्वेश्चन नंबर 3B, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी, एका बाजूला समांतर असणारी रेषा त्यांच्या उरलेल्या दोन बाजूंना, त्यांच्या उरलेल्या दोन बाजूंना, उरलेल्या दोन बाजूंना भिन्न बिंदू छेदत असेल, भिन्न बिंदूत छेदत असेल, छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना, तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात विभागते, प्रमाणात विभागते. हे सिद्ध करायला सांगितलेलं आहे. हे सिद्ध करा. किती मार्कासाठी दिलेलं आहे? 3 मार्कासाठी हे गणित आहे आणि हे काय आहे? प्रमेय आहे बाळांनो. 3 मार्कासाठी विचारलं जाणारं प्रमेय आहे. आपल्याला प्रमाणाचं मूलभूत प्रमेय याचा सराव करणं फार गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळेला प्रमाणाचं मूलभूत प्रमेय विचारलेलं आहे. आधी काय काढून घेऊ आपण? आकृती काढून घेऊ, कारण जे दिलेलं आहे तसं वळीनं जर उतरवत गेलो आकृतीमध्ये तर आकृती तयार होते. पहिल्यांदा आकृती काढायची आहे, नंतर पक्ष लिहावं लागणार आहे, त्यानंतर साध्य आणि सिद्धता. आणि विशेष म्हणजे मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर बाळांनो एक लाईक जरूर करा, मित्रांना सहकार्य करण्यासाठी शेअर करा बाळांनो. आणि तुम्हाला व्हिडिओ मी तयार केल्या केल्या लगेच पोचावा यासाठी सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग बघा काय सांगितलेलं आहे, त्रिकोण काढला पाहिजे, कारण त्रिकोणाच्या एका बाजूला हा त्रिकोण काढला पाहिजे. हा त्रिकोण त्रिकोणाच्या काय सांगितले, त्रिकोणाच्या एका बाजूला, या बाजूला इथं समांतर रेषा काढू अशी, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा या दोन भागात विभाजन झालं, हे प्रमाणात विभागते असं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करून घ्यावी लागते, रचना. त्रिकोण कुठला काढलेला आहे आपण, ABC. इथं नाव द्या ए, इथं नाव द्या बी, इथं नाव द्या सी, इथं पी दिव्या, इथं क्यू आणि इथं एल. हे प्रमेय आणि हे जोडून घेऊ. जे जोडून घेतलेलं असतं ते काय असतं, अशा डॉट डॉटनी दाखवायचं असतं, कारण ती आपण काय केलेली असते, रचना केलेली असते. आता आपल्याला काय लिहावं लागणार आहे, पक्ष, साध्य आणि सिद्धता असं लिहावं लागणार आहे. बघा पक्ष, उत्तराला सुरुवात, पक्ष काय लिहायचा, त्रिकोण ABC मध्ये रेषा एल समांतर बाजू BC लिहायचं, मग तेच द्यायचं, कारण जे दिलेलं आहे तेच लिहायचं. त्रिकोण ABC मध्ये काय दिलेलं आहे, रेषा एल समांतर, सॉरी रेषा एल समांतर बाजू BC. बाळांनो हे प्रमेय मी तुम्हाला घेतलेला आहे, याचा व्हिडिओ माझा उपलब्ध आहे तुम्हाला. एल समांतर बाजू BC. आता सांगितले पाहिजे रेषा एल ही बाजू AB ला कुठे छेदते, P मध्ये, बाजू AC ला Q मध्ये, इथे लिहावं लागणार आहे. म्हणायचं रेषा एल ही बाजू AB ला, बाजू AB ला बिंदू P व बाजू AC ला बिंदू Q मध्ये छेदते. सांगणं गरजेचं आहे कारण प्रमाणात भाग कसं होणार मग? आता हे झालं पक्ष, इथलंच लिहिलंय आपण. आता साध्य काय करून दाखवायचंय? प्रमाणात विभागते, याचा अर्थ AP छेद काय येणार आहे? PB, गुणोत्तर समान असणार आहे. आणि AQ छेद काय असणार आहे? QC, यांचं गुणोत्तर समान. रचना काय केलेली आहे? रचना आपल्याला लिहावी लागणार आहे. रचना काय केलेली आहे आपण? रेख PC आणि BQ जोडला, रेख PC व रेख BQ काय केलेले आहेत? जोडलेले आहेत, जोडले. सिद्धता लिहिताना विचार करा बघा काय करायचं इथं तुम्हाला सांगते. दोन त्रिकोणाचा विचार करायचा. APQ दिसतोय हा त्रिकोण APQ आणि दुसरा कसा वाचायचा? BPQ हा असा वाचायचा. त्रिकोण APQ आणि त्रिकोण BPQ मध्ये म्हणायचं. त्रिकोण APQ आणि त्रिकोण BPQ यांचा सामायिक बिंदू कोणता आहे इथं? हा Q आहे, बरोबर का? हे समान उंचीचे त्रिकोण आहेत, आहेत का? दिसतं का तुम्हाला समान उंचीचे त्रिकोण आहेत हे? मग म्हणायचं सिद्धता सुरुवात. हे 3 मार्क्स मिळवून देणार आहे, अतिशय सोपं आहे. आणि त्रिकोण APQ व त्रिकोण BPQ यांचा सामायिक बिंदू कोणता आहे? Q. सामायिक बिंदू Q. त्रिकोण APQ आणि BPQ यांचा सामायिक बिंदू Q. मग आता कसं येणार या दोन्ही त्रिकोणात क्षेत्रफळ मांडायचं झाल्यास एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण BPQ बरोबर. आता हे समान उंचीचे त्रिकोण आहेत, मग याचा पाया AP आणि याचा पाया येणार BP, PB. काय लिहायचं? समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, आकडा 1. आता बघा दुसरा त्रिकोण घेऊया. दुसरा त्रिकोण कुठला घेऊया याच्यामध्ये? दुसरा त्रिकोण घेऊया APQच घेऊया आणि वाचताना हा APQ, APQ घेऊया आणि हा असा, हे असा वाचूया. कुठला? CPQ असा वाचूया. आणि याचा सामायिक शिरोबिंदू कुठला घेऊया? P. मग म्हणायचं त्रिकोण पुढचं म्हणायचं त्रिकोण APQ आणि त्रिकोण CPQ मध्ये, त्रिकोण APQ व त्रिकोण CPQ यांचा सामायिक बिंदू. सामायिक बिंदू आता इथं कोण येणार? P, बिंदू P. म्हणून काय येणार? एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण CPQ बरोबर काय येणार? याचा पाया AQ आणि याचा पाया CQC, AQ छेद QC. कसले त्रिकोण आहेत हे? समान उंचीचे त्रिकोण, समान उंचीचे त्रिकोण, कारण हा PQ समान उंची होते. दुसरा आकडा आता बघा, हे वरचं आपल्याला थोडंसं पुसावं लागणार आहे. बघा इथं हे दोन आकडे झाले. आता BPQ आणि CPQ बघा, BPQ आणि CPQ पाया समान, उंची पण समान. मग लिहायचं त्रिकोण BPQ, त्रिकोण BPQ व त्रिकोण CPQ हे समान पाया व समान उंचीचे त्रिकोण. पाया पण समान आहे आणि उंची पण समान आहे, समान उंचीचे त्रिकोण. म्हणून काय येणार? हे दोन्हींची क्षेत्रफळ हे समान येणार. BPQ बरोबर एरिया ऑफ त्रिकोण काय येणार आहे? CPQ. समान पाया व समान उंचीचे त्रिकोण आहेत. मग याला काय द्यायचा? तिसरा आकडा, समान पाया व समान उंची. मग इकडं लक्ष द्या आता, इथं APQ आहे, इथं पण APQ आहे. हे दोन्ही पण काय झाले? इथं समान झाले 3 वरून. याचा अर्थ ह्या त्रिकोणाची क्षेत्रफळे कशी आहेत? समान आहेत. किती वरून लिहिता येईल? 1, 2 व 3 वरून किंवा 1 व 2 वरून काय इथं लिहिता येईल? एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण BPQ बरोबर एरिया ऑफ त्रिकोण APQ छेद एरिया ऑफ त्रिकोण CPQ. काय म्हणायचं? 1, 2.
व 3 वरून. आणि याला आकडा काय द्यायचा? याला आकडा द्यायचा डॉट डॉट करून याच्या पुढं चौथा आकडा द्यायचा आहे. मग आता बघा, या 4 वरून काय सिद्ध करता येईल? हे जर दोन त्रिकोणच एकरूप असतील तर इकडच्या बाजू सुद्धा काय असणार आहेत? एकरूप असणार आहेत. म्हणून म्हणायचं काय येणार? म्हणून AP छेद PB बरोबर AQ छेद QC. किती वरून? हे 4 वरून सिद्ध झालं, 4 वरून. आहे की नाही सोपं? हे सगळं आपल्याला किती मार्क्स मिळवून देणार आहे? 3 मार्क्स. एकदम सोपं आहे बाळांनो, प्रश्न काय अवघड नाही आहे. हे आपलं प्रमेय होतं. चला तर मग पुढचा प्रश्न बघूया काय आहे तो. पुढचा प्रश्न बघायचा आहे आपल्याला. पुढचा प्रश्न कितवा? चौथा झाला. आता क्वेश्चन नंबर 4 चालू होईल. क्वेश्चन नंबर 4 काय दिलेला आहे बघा. क्वेश्चन नंबर 4, क्वेश्चन नंबर 4 दिलेला आहे खालील पैकी, कारण हे तुम्ही लिहून घेत असता म्हणून तुमच्यासाठी हे लिहून देते प्रश्न सुद्धा, कारण प्रश्नपत्रिका जर सोडवून सरांना दाखवायची असेल तर तुम्हाला हे लिहिणं गरजेचं असतं. खालील पैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा, उपप्रश्न सोडवा असा प्रश्न दिलेला आहे. खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. किती मार्काचा आहे हा? 8 मार्काचा आहे. बघा चौथा क्वेश्चन थोडासा आपल्याला भारी पडणार आहे, कारण का तर याचं पुस्तकामध्ये नाही आहे सोडवून दिलेला किंवा या प्रकारमध्ये गणित आहेत. क्वेश्चन नंबर चौथ्यातला ए आकडा बघा. जर काय दिलेलं आहे गणित, लक्ष देऊन बघायचं. जर 1 छेद साइन वर्ग थिटा मायनस 1 छेद कॉस वर्ग थिटा मायनस 1 अपॉन टॅन वर्ग थिटा मायनस 1 अपॉन कॉट वर्ग थिटा, 1 अपॉन साइन वर्ग थिटा 1 अपॉन कॉस वर्ग थिटा मायनस 1 अपॉन टॅन वर्ग थिटा मायनस 1 अपॉन कॉट वर्ग थिटा मायनस 1 अपॉन सेक वर्ग थिटा मायनस 1 अपॉन कोसेक वर्ग थिटा कोसेक वर्ग थिटा बरोबर वजा 3. तर काय करायला सांगितले? तर थिटाची किंमत काढा. तर थिटाची किंमत काढा म्हणून विचारलेलं आहे. बघा आता अतिशय लक्षपूर्वक या गणिताकडं लक्ष तुम्ही द्यायचं आहे बाळांनो. डोकं शांत ठेवून गणित बघायचं आहे. जे गणित दिलेलं आहे ते असंच उतरून घ्यायचं. कसं घ्यायचं? 1 छेद साइन वर्ग थिटा मायनस 1 छेद कॉस वर्ग थिटा मायनस 1 अपॉन टॅन वर्ग थिटा मायनस 1 अपॉन कॉट वर्ग थिटा मायनस 1 अपॉन सेक वर्ग थिटा मायनस 1 अपॉन कोसेक वर्ग थिटा, थिटा बरोबर मायनस 3. उत्तराला सुरुवात केली. सुरुवातीला जे काय दिलेलं आहे ते काय केलं आपण? गणित उतरून घेतलेलं आहे. आता काय करायचं बघा, याच्यामध्ये काय बदल करता येत नाही, असंच ठेवूया. शांत डोक्यानं हे गणित सोडवायचं आहे. एकदा बघितलं की तुमच्या लक्षात येईल. कॉस वर्ग थिटा 1 अपॉन टॅन वर्ग थिटाची किंमत काय लिहायची आहे? साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा मायनस इथं काय येणार आता? कॉस वर्ग थिटा. हे तुम्हाला किमती माहिती आहे, दिलेले आहेत मी बाळांनो. साइन वर्ग थिटा मायनस 1 अपॉन सेक म्हणजे काय? कॉस. इथं करूया कॉस वर्ग थिटा 1 अपॉन कोसेक म्हणजे काय? साइन वर्ग थिटा बरोबर मायनस 3. लक्षात आलं ना? इथं 1 अपॉन सेक इथं लिहा फार तर 1 अपॉन सेक थिटा बरोबर काय येणार आहे? Cos theta. 1 upon cosec theta, 1 upon cosec theta बरोबर काय येणार आहे? Sine theta. पुन्हा इथं काय येणार आहे? टॅन थिटा बरोबर काय येणार? Sine theta upon cos theta. त्यानंतर टॅन थिटा बरोबर काय आहे? कॉट थिटा बरोबर येणार आहे. कॉट थिटा बरोबर cos theta upon sine theta. हे लिहून घ्यायचंय सगळं. हे एवढंच कशासाठी आहे? हे बाजूला कशासाठी दिलेलं आहे? हे तुमच्या माहितीसाठी दिलेलं आहे. आणि परीक्षेत जरी आधाराला दिलं तरी चालतं, काय फरक पडत नाही.
आता बघा, हे एक छेद साइन वर्ग थिटा वजा एक छेद कॉस वर्ग थिटा मायनस, हे वरती जाणार, खाली मुंडी वर पाय, वरती येणार कॉस वर्ग थिटा, खाली काय येणार साइन वर्ग थिटा. इथं पण साइन वर्ग थिटा वर जाणार, काय येणार साइन वर्ग थिटा छेद कॉस वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा. आता काय करूया, इथं आहे असंच लिहूया, कॉस वर्ग थिटा मायनस साइन वर्ग थिटा बरोबर मायनस 3. बघा आता काय बदल करायचे ते. साइन वर्ग थिटा साइन वर्ग थिटा ज्याचं जिथं जिथं आहे ना साइन वर्ग थिटा साइन वर्ग थिटा लिहिलेला आहे. एकच मिनिट, हे साइन वर्ग थिटा एक छेद साइन वर्ग थिटा, पुन्हा हे छेद बघायचे, छेद हे छेद समान आहेत ना, हे एकत्र घेऊया. त्यानंतर काय करूया, मग राहिलेले कोण आहेत, कॉस वर्ग थिटा, हे कॉस वर्ग थिटा कॉस वर्ग थिटा छेद समान आहेत ते एकत्र घेऊया. म्हणजे कसं येणार बघा, 1 अपॉन साइन वर्ग थिटा काय येणार मायनस कॉस वर्ग थिटा छेद साइन वर्ग थिटा. हे घेतले का जवळ? पुन्हा इथं मायनस 1 अपॉन कॉस वर्ग थिटा मायनस साइन वर्ग थिटा छेद काय करूया इथं कॉस वर्ग थिटा. इथं हे मायनस चिन्ह बाहेर काढूया आणि इथं काय करूया कॉस वर्ग थिटा याची किंमत 1 आणून सोडूया. मायनस मायनस काय होणार इथं प्लस साइन वर्ग थिटा मायनस 3. साइन वर्ग माहित आहे ना तुम्हाला, साइन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर 1. इथं फार तर आधाराला लिहा, काय येणार खाली लिहा आधार. आता हे साइन वर्ग थिटा साइन वर्ग थिटा छेद समान आहे, वरचं घेऊया 1 मायनस कॉस वर्ग थिटा, छेदस्थानी काय येणार साइन वर्ग थिटा. इथं काय करायचं मायनस, आतलं चिन्ह काय करायचंय बदलायचं, इथं लक्षात ठेवायचं 1 मायनस मायनस काय येणार इथं प्लस साइन वर्ग थिटा, दोन्हीत कॉमन कॉस वर्ग थिटा. इथं मात्र ही स्टेप लक्षात ठेवायची आहे, अतिशय अतिशय इम्पॉर्टंट आहे. हे चिन्ह कॉमन काढलं, मायनस मायनस इथं काय केलं प्लस, इथं काय झालं आता मायनस 1 बरोबर मायनस 3. इथे लिहायचा आधार साइन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा यांची किंमत किती असते 1 असते, बरोबर ना.
मग आता काय करायचं? 1 मायनस कॉस वर्ग थिटा म्हणजे काय येणार आहे इथं? साइन वर्ग थिटा छेद साइन वर्ग थिटा आलं, मायनस हे असंच ठेवा, 1 प्लस साइन वर्ग थिटा कॉस वर्ग थिटा म्हणजे काय लिहिता येईल माहिती आहे का? 1 मायनस साइन वर्ग थिटा मायनस 1 बरोबर मायनस 3. आता इथंपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेल बाळांनो. काय करूया, वरचं थोडंसं पुसल्याशिवाय आपल्याला गणित सोडवता येणार नाही, कारण अशीच काय मार्क्स आपल्याला देणार नाहीत. थोडीशी टफेस्ट लेवल त्यांनी केलेली आहे, पण सोडवत गेली की सुटतं बाळांनो. साइन वर्ग थिटा साइन वर्ग थिटा किंमत किती येणार? 1. आता हे काय करायचं आहे, असंच मायनस चिन्ह घालून 1 प्लस साइन वर्ग थिटा छेद 1 मायनस साइन वर्ग थिटा कंस पूर्ण करूया, मायनस 1 बरोबर मायनस 3. हे प्लस आहे, हे मायनस आहे म्हटल्यानंतर हे एकमेकाला काय होतील? निघून जातील. राहिलं किती इथं? 1 कंसात 1 प्लस साइन वर्ग थिटा छेद 1 मायनस साइन वर्ग थिटा बरोबर मायनस 3. दोन्ही बरोबर मायनस मायनस काय झालं? प्लस झालं, कारण इथं पण मायनस आहे, इथं पण मायनस आहे. मायनस मायनस नेहमी काय होतं? प्लस होतं. मग बघा इथं येणार 1 प्लस साइन वर्ग थिटा 1 मायनस साइन वर्ग थिटा बरोबर 3. तिरकस गुणाकार करूया, याने याला गुणूया. मग 1 प्लस साइन वर्ग थिटा बरोबर 3 कंसात 1 मायनस साइन वर्ग थिटा करायचं. हे 1 प्लस साइन वर्ग थिटा तसंच ठेवूया, या आतमध्ये गुणूया, 3 1 3 वजा 3, याला पण गुणावंच लागणार आहे साइन वर्ग थिटा. मग साइन वर्ग थिटा साइन वर्ग थिटा इकडच्या बाजूला आणूया. हे साइन वर्ग थिटा हे मायनस आहे, इकडे आल्यावर प्लस होईल, प्लस 3 साइन वर्ग थिटा. इथं 3 हे इकडे गेल्यावर वजा 1, म्हणजे 3 आणि 1 काय आलं? 4. साइन वर्ग थिटा प्लस 3 मधून 1 गेला 2, म्हणून साइन वर्ग थिटा बरोबर किंमत किती आली? हे 2 छेद 4 भाग जातोय बे एके बे, बे दोन्ही 4, इथं सोडवूया. साइन वर्ग थिटा बरोबर किंमत किती आली? साइन वर्ग थिटा बरोबर किंमत 1/2 आली. म्हणून काय करूया, साइन थिटा बरोबर किंमत काढूया, 1 छेद याचं वर्गमूळ निघणार. मग म्हणून म्हणायचं साइन 45 बरोबर साइन 45 अंशाची किंमत किती आहे? साइन 45 बरोबर वर्गमुळात 1/2, म्हणून थिटा बरोबर किती येणार आहे? 45 अंश.
हे गणित असं आहे आणि सोडवावंच लागणार आहे. आता हे झालं कितवं आपलं चौथं ए आकडा. आता बी आणि सी हा पुढच्या भागात घेऊया, कारण व्हिडिओची लेंथ वाढत आहे. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.